हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळ्याजणी? मस्त असाल ना? तर मस्तच राहा, मजेत राहा, ही स्वामीचरणी प्रार्थना करते. माझ्या अगदी गोड ताईंचं आणि गोड मैत्रिणींचं अगदी मनापासून या व्हिडिओमध्ये स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर म्हणजे मी व्हिडिओ खास याच्यासाठी बनवला आहे, तर मला दरवाजाचं काम काढायचं आहे, तर बघू कधी मुहूर्त निघतो ते. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की इथं दरवाजा काढण्याचं प्लॅनिंग चालू होतं, पण आता पुढे समजेल कसं आहे काय, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी. कारण इकडे चेंबर येतं आहे आणि चेंबरमुळे सगळा प्रॉब्लेम येतो आहे माझा. कसं असतं ना, आपण जेव्हा बिल्डरला जागा देतो ना, तर सगळ्या गोष्टीची शहानिशा केली पाहिजे, नाहीतर त्याचाच परिणाम आपल्याला भोगावा लागतो. आणि आपण पहिल्यापासून राहतो ना, तर ते आपल्याला सगळं व्यवस्थित करून घ्यावं लागतं. इतकं म्हणजे इतकं मला प्रचंड आता हे झालेलं आहे ना, तुम्हाला काय सांगू, म्हणजे एकदम डोक्याच्या बाहेर गेलेलं आहे आता. तर बघू आता दरवाजाचं काम जेव्हा चालू होईल तेव्हा मी तुम्हाला नक्की व्हिडिओ टाकेल त्याचा. तर हे बघा, हे ब्लाऊज शिवलं मी. ब्लाऊजचं पण काम चालू आहे माझ्या इकडे. हे मंदिर माझं आहे, देवघर. देवघर एक तर बघू आता देवघर पण उचलावं लागणार आहे मला दरवाजाचं काम केलं की. एक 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 गोष्ट डोक्यावर येते माझ्या, एक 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 गोष्ट डोक्यावर येते माझ्या. तर सगळ्यात प्रथम मी सकाळी लवकर उठून काय केलं, दरवाजा ओपन केला. हा दरवाजा आता माझ्या फक्त थोडे दिवसांसाठी आहे, त्याच्यानंतर हा दरवाजा बंद होऊन जाईल माझा. मग मी काय केलं ना, रोज सकाळी उठून दरवाजाच्या बाहेर पाणी टाकायचं असतं. असं म्हटलं जातं की आपले पितृ जे असतात ते आपल्या दरवाजाच्या बाहेर येऊन बसतात. त्यासाठी तुम्ही रोज सकाळी जेव्हा उठणार तेव्हा दरवाजाच्या बाहेर उंबरठ्यावरती एक स्टीलच्या तांब्या घ्यायचा आणि त्याच्यातलं थोडं पाणी आपल्या उंबरठ्यावर आपल्या दरवाजाच्या बाहेर टाकायचं. याच्याने काय होतं, आपले पितृ शांत होतात. नंतर तुम्ही दरवाजा लावून घ्या, त्यात काही नाही. त्यानंतर मग तुम्ही बघू शकता, ते माझ्याकडे आलेलं होतं नवरदेवाच्या बहिणीचं ब्लाऊज साखरपुड्याचं, ते मला शिवायला आलेलं होतं. तर मी टाकलं आहे पानकडा. मी याचा पूर्ण व्हिडिओ काही करू शकली नाही, कारण जसं जमते तसं मी व्हिडिओ टाकते, कारण माझ्या घरी ना खूप प्रॉब्लेम झाले आणि माझी तब्येत पण खराब आहे. मला सर्दी, खोकला, परस हे झालेलं आहे. माझ्या मिस्टरांची पण तब्येत खराब आहे, त्यानुसार मी व्हिडिओ टाकते. आता कसं आहे ना, हे इमर्जन्सी ब्लाऊज आलेलं होतं माझं, तर त्याच्यासाठी तर जेव्हा मी शिवायला घेतलं तेव्हा म्हटलं आता कोणती डिझाईन टाकू, तर मी साधा पानकडा टाकला. पानकडा टाकून <coughs> लेस लावणार याला, कारण नवरदेवाचं साखरपुडा जळगावला आहे, पण त्याची बहीण म्हणजे आता राहील 3-4 दिवसांनी साखरपुडा आहे, पण त्यांना लगेच जायचं होतं. त्यांनी मला इमर्जन्सीमध्ये टाकलेलं होतं ब्लाऊज. तर सुरुवात केली मी, म्हटलं मग मला दरवाजाचं काम करायचं राहील तेव्हा माझं शिवणकाम बंद राहील 4-5 दिवस. तर बघू शकतात कसं असतं ना मैत्रिणींनो, एक काम करायला गेलं की दुसरं काम आपल्या हाती असतं. आणि मला इतकं म्हणजे सगळ्यात जास्त टेन्शन कसलं आहे ना की पावसाचं, म्हणजे पावसामुळे आपल्याला कुठेच जाता येत नाही, घरातच बसावं लागतं. आणि इतका पाऊस पडतो आमच्याकडे, इतका पाऊस पडतो की तुम्हाला काय सांगू. ह्या पावसामुळे मी ना गोकुळाष्टमी पण बनवली नाही, श्रीकृष्णाचा जन्मदिवस पण बनवला नाही मी, आणि <coughs> काहीच नाही. आणि तब्येत पण खूप खराब, खोका वगैरे सगळं चालू आहे, चालतंच थोडंफार. आणि पावसाचे दिवस आहे तर सगळ्याच्याने सांभाळून राहा अशी प्रार्थना करते. तुम्हाला सगळ्यांना विनंती की सगळ्यांनी पावसाच्या बाहेर खेळायला जाऊ नका आहे, तर कारण की पाऊस हा खूप म्हणजे खूपच वातावरण बिघडलं आहे. तर सर्दी तर जाते पण खोकला काहीच जात नाही त्याच्यासाठी. तर त्यानंतर मग मी काय केलं, पानकाडा पलटी करून त्याला कवर शिलाई मारून घेतली. बघू शकतात तुम्ही कवर शिलाई मारायच्यानंतर. आणि मग आपलं टक्स घेऊन घ्यायचे पाठीमागे, 5 नंबरची शिलाई मारून मी त्याला लॉक करून घेतलं. बघू शकतात 5 नंबरची शिलाई. आणि आता हे सगळ्यांना येतं, असं नाही की चला कोणी नवीन असेल तर ती गोष्ट वेगळी आहे, पण आता ह्याली सगळ्यांना येतं शिवता, त्यामुळे ते आता एवढी काही सांगायची गरज पडत नाही. आणि मी तुम्हाला मागे व्हिडिओमध्ये पण सांगितलेले, ज्यांना ब्लाउजांचं काही टेन्शन आलेलं असेल त्यांनी मला व्हिडिओमध्ये सांगू शकतात. पण हे ब्लाऊज माझ्याकडे होतं 2-3 महिन्यांपासून, सॉरी 2-3 महिन्यांपासून नाही, ही इमर्जन्सी आलेलं होतं म्हणून मला काढून द्यावं लागलं, कारण नवरदेवाच्या बहिणीच्या नवरदेवाच्या साखरपुड्यासाठी मला हे रिस्क घ्यावी लागली. नाहीतर माझ्याकडे आलेले तर आता गणपतीचे ब्लाऊज. आणि मला आता जेव्हा मी दरवाजाचं काम काढेल तेव्हा माझे 4-5 दिवस बंद राहील, मग माझे एकदम चालू होणार आहे लोडिंग. मग देवाला प्रार्थना करा की माझं काम जे पण घेते मी आता ते सक्सेस होते. त्यानंतर मग मी काय केलं, हा एक्स्ट्रा जो कपडा असतो तो कापून घेतला. बघू शकता तुम्ही, एक्स्ट्रा कपडा कापून घ्यायचा, नाहीतर त्याची फिनिशिंग चांगली येत नाही. मग बघू शकता तुम्ही, असं करून घेतलं मी. आणि मग मी टक्स मारायला सुरुवात केली. आडवा टक्स 4.5 इंचाचा आणि उभा टक्स 4 इंचाचा असा घेतला. म्हणजे मी उंचीनुसार घेते, उंची कशी राहते काय राहते. उंची जर जास्त असली तर 4 घ्यायचा, <coughs> उंची जर कमी असली तर 3 घ्यायचा. गळ्यानुसार राहतात ते पण, आणि गळ्यानुसार घ्यायचं असतं ते पण टक्स बघू शकता. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, आता काय करतात कस्टमरांना, तुम्हाला माझ्या पण कानावर आली ही गोष्ट म्हणून मला ही गोष्ट शेअर करावीशी वाटली. मला कस्टमर लोकांना एकच विनंती, तुम्ही माझ्याकडून ब्लाऊज शिवून घेतात, घालून घेतात आणि लोकांना सांगतात की तिचे ब्लाऊज बरोबर बसत नाही. हे असं करू नका. आज मी 13-14 वर्ष झाले व्यवसाय करते. तुमच्या काही प्रॉब्लेम असेल तुम्ही मला येऊन शेअर करू शकतात, पण असं तुम्ही सांगू नका येत की तिचे ब्लाऊज बसत नाही, हे नाही ते नाही. तुम्ही शिवून घालून राहिलेत ना, जर तुम्हाला प्रॉब्लेम आला तर तुम्ही तेव्हाच सांगा मला, तेव्हाच शेअर करा. पण लोकांजवळ कशाला बोलतायत? कस्टमर लोकांना हीच विनंती माझी की तुम्ही याला जो पण प्रॉब्लेम आहे तो माझ्याजवळ शेअर करा, पण बाहेर इतरांना सांगू नका आहे. कारण माझ्या पण कानावर ही गोष्ट आली आणि माझ्याच कस्टमरांच्या आलेली ही गोष्ट, की ब्लाऊज हे करत नाही. आज मी 12-13 वर्ष झाले, 14 वर्ष झाले करते. तर माझी चालली ती इन्क्वायरी, कोणी अशी अफवा उडवली माझ्या नावाची की माझे ब्लाऊज बसत नाही बरोबर त्याची. तर असं नका करू. तुम्ही ब्लाऊज शिवून घेता, तुम्ही शिवतायत ना, घालतायत ना, तुम्ही तुमची शिलाई पण देतायत आणि थोडं काही प्रॉब्लेम झाला, मचमच झाली समजी, तर तुम्ही अशी खोटं अफवा नका उडवू. तर हीच विनंती मला. <coughs> सॉरी. मग मी काय केलं ना, पुढच्या ब्लाऊजला असं करून घेतलं मी. हो कायची पट्टी बनवून घेतली, लावून घेतली. बघू शकतात तुम्ही. हो कायची पट्टी लावून घेतली मी आणि बनवून घेतली. बघू शकतात तुम्ही. नाही तर त्यांना हेमंतांनी शांत राहिलं, 2 मिनटं शांत बसा म्हणा. तर बघू शकता तुम्ही, हो कायची पट्टी लावून घेतली मी. तर अशा पद्धतीने हे केलं मी. तर बघू शकता तुम्ही, हो कायची पट्टी लावल्याच्या नंतर, हो काय पट्टी लावल्याच्या नंतर मग मी हे रेडी करून घेतलं. आणि आपण पाठीमागचा भाग जो आहे ना फोल्ड केलेला आहे ना, त्यामुळे आपल्याला पाठीमागच्या भागाला काही पायपिंग लावायची गरज नाही आहे. फक्त आपल्याला पुढे कडायला पायपिंग लागणार आहे. तर बघू शकतात आता हे रेडी झालेले आहे ब्लाऊज, बघू शकतात. आणि दोऱ्या पण लावून झालेल्या आहेत माझ्या, फक्त आता फुलं लावायचे आहेत. तर बघू शकतात हे 36च्या मापाचं ब्लाऊज होतं, पण जेव्हा त्यांनी मला मेजरला माप दिलेलं होतं ते 36च्या मापाचं होतं आणि जेव्हा मी त्यांच्या अंगावरचं माप घेतलं तर ते 34चं निघालं. असे असतात कस्टमर लोकं. म्हणजे तुम्ही मापाला जे ब्लाऊज देता ते परफेक्ट आहे ना, खाली फुकट टेलरिंगची बदनामी नका करू, हीच माझी विनंती आहे. तर बघू शकता तुम्ही, हे 34च्या मापाचं होतं. तर आता ते जळगावला जाणार आहेत. <coughs> ते बोलले आम्ही वरलॉक वगैरे सगळं करून घेऊ, तुम्ही काही वरलॉकचे टेन्शन घेऊ नका. बघू शकतात. आणि अशाप्रमाणे मी फिटिंग मारून घेतली. फिटिंग मारण्याच्या नंतर मग बघू शकतात. आणि आपले सगळे ब्लाऊजचे फिटिंग कटिंग याच्यावर असतात, बघू शकतात तुम्ही. त्याच्यानंतर फिटिंग मारण्याच्या नंतर मग मला काय करायचे होतं, फुलं लावायचे होते. बघू शकतात तुम्ही, अशी गोष्ट आहे. तर माझ्याकडे वरलॉकची पण मशीन होती, पण ती वरलॉकची मशीन माझी विकली गेली काही कारणामुळे, बघू शकतात तुम्ही. त्यानंतर मग मी फुलं लावायला घेणार होते, त्यादिवशी धागा तुटला माझा, धागा तुटला त्याच्यामुळे मला वेळ केला. आणि आपलं झालेलं ब्लाऊज रेडी आता, बघू शकता तुम्ही, आपलं झालेले ब्लाऊज रेडी आता.
तर अशा पद्धतीने मी फिटिंग मारून घेतली त्याची. शकतात खूप लूज होता सिल्क पण छान होता, पण प्रेस मारताना सांभाळून मारायची असते, कारण या कपड्याला लगेच चटका पकडला जातो त्याच्यासाठी. तर फिटिंग मारायला घेतली मी, फिटिंग पण परफेक्ट आलेली त्यांची, बघू शकतात. सध्या आता मी 3-4 दिवस मशीनवर बसणार नाही आहे, त्यामुळे <coughs> कोणी मला फोन करून त्रास देऊ नका आहे. थोडे मी स्वतःहून स्टेटसवर टाकणार आहे व्हॉट्सअपच्या. तर बघू शकतात. आणि आपले हुक आहे वगैरे सगळं मी करून घेतलं मशीनवरच. हुक आहे मी मशीनवरच करते आणि त्याप्रमाणे आपले आता हे ब्लाऊज परफेक्ट झालेले आहे. बघू शकता किती दिसते आणि टोक पण किती छान आलेले आहे, बघू शकतात. आता फुलं लावायला घेतले मी, तर म्हटलं या लेस उरलेली होती, मी पाठीमागे काही लेस लावली नाही त्याच्यासाठी. तर हे साईडचं कापून घेतलं आणि आपल्याला पाहिजे तसे त्या इंचाचे फुलं बनवायचे, असं नाही की पण जेवढा कपडा आहे तेवढाच, आपल्याला पाहिजे त्या साईडचे फुलं बनवायचे कधी पण. तर बघू शकतात असं एक गोष्ट आहे. <coughs> आता माझ्या काय झालं, लांबीला फुल जास्त येत होतं आणि उंची आडवीला कमी येत होतं, जास्त आडवीला कमी येत होतं, उभीला जास्त येत होतं. मग मी त्यानुसार मापानुसार कापून घेतलं, बघू शकतात तुम्ही. आणि थोडा आवाज येत असेल तर मी माफी मागते, कारण आमच्या पॅसेजमध्ये ना लहान मुलं आरोळ्या मारतायत, त्यांना 2 वेळा सांगायला गेलं तर आम्ही, तरी ते ऐकायला तयार नाही आहेत त्याच्यासाठी. तर बघू शकतात फूल लावून फूल लावल्याच्या नंतर म्हणजे मी आतमध्ये फोल्ड केलं ते फूल, आतमध्ये फोल्ड केल्याच्या नंतर आतमध्ये फोल्ड केलं ते फूल बघू शकता तुम्ही. वेळ काहीच लागत नाही शिवायला, माहिती आहे का. आपलं माप जर समोरच्याचं माप जर परफेक्ट असलं ना तर मी 1 तासात ब्लाऊज काढते, पण समोरच्याचं माप जर परफेक्ट नसलं, कोणी असं हे करत असलं तर मग मला थोडा प्रॉब्लेम येतो असे. तर अशाप्रमाणे आपलं हे ब्लाऊज रेडी होत आलेलं आहे. आणि कधी कधी काय होतं ना, शोल्डरचे पण प्रॉब्लेम येतात, शोल्डर उतरते. तर शोल्डर कशामुळे उतरते, <coughs> कधी कधी कोणी शोल्डरची पट्टी छोटी घेतं आणि त्याला दोरी लावत नाही, त्यामुळे शोल्डर पण उतरण्याचा चान्स असतो त्याच्यासाठी. तर बघू शकतात तुम्ही, शोल्डर पण उतरते आपली, बघू शकतात. आणि त्या त्यानुसार मग मी हे ब्लाऊज रेडी, साडी पहिलेच फॉल फिटिंग करायची होती मला, पण म्हटलं पहिले ब्लाऊज रेडी करून देऊ. साडीला काही वेळ लागत नाही, पण ब्लाऊजला वेळ लागतो. आणि ब्लाऊजचा कपडा जर व्यवस्थित असला ना पटकन शिवणारा, त्याला वेळ लागत नाही. मग मी काय करणार आहे आता, याला आहे ना असं तापून तापून क्लीन करून घेणार आहे. <coughs> अशा पद्धतीने आपला ब्लाऊज रेडी झालेला आहे. बघू शकता किती सुंदर दिसते ब्लाऊज, आणि घातल्यावर अजून सुंदर दिसेल त्यांना ते ब्लाऊज, कारण त्या गोऱ्या आहेत त्याच्यामुळे. आणि मग मी या हुक लावायची मार्किंग करून घेतली, बघू शकतात हुक लावायची मार्किंग करून घेतली मी. आणि माझा आवाज कमी येत असेल तर मी माफी मागते. आणि त्यानंतर मग मी आता घेणार आहे साडीला फॉल लावायला. मला हा जो धागा वाचलेला आहे ना याच्यातच फॉल लावून घेते म्हटलं मी, बघू शकता तुम्ही. तर उद्यापासून म्हणजे उद्याचा वार सोमवार ते बुधवार माझे शिवणकाम बंद आहे, त्यामुळे कस्टमरांना विनंती करते की कोणीही मला फोन करू नका आहे. मी स्वतः व्हॉट्सअपच्या स्टेटसवर टाकणार आहे, तेव्हा तुम्ही मग माझ्याकडे ब्लाऊज घ्यायला येऊ शकतात, कारण माझ्या दरवाजाचं काम काढायचे आहे त्याच्यासाठी. तर अशाप्रमाणे आपलं ब्लाऊज रेडी झालेलं आहे. आणि त्यानंतर बघू शकतात तुम्हाला पुढे दाखवते मी, म्हणजे मला हा कपडा इतका आवडला ना, खूपच छान कपडा आहे हो, मला खूप छान आवडला तो कपडा. म्हणजे घडी घडी माझ्या मनाच हटत नव्हत्या कपड्यावरतून. आणि ती लेस ना पुन्हा पुन्हा होते, तर ती लावण्याचा मी प्रयत्न करत होते त्याच्यासाठी. पण बघू आता घातल्याच्या नंतर ती लेस काय होते काय नाही. तर शिवायला म्हणजे वेळ कसा नाही, याला धागे धागे काही निघाले नाहीत, त्याच्यामुळे शिवायला वेळ लागलेला नाही मला. नाही तर कधी कधी काय होतं ना, कोणत्या कोणत्या ब्लाऊजचे खूप धागे निघतात आणि मग ते धागे निघून निघून आपल्याला प्रॉब्लेम होतो. हे बघा ही साडी आहे, ही साडीला फॉल लावायचा आहे मला, आणि या साडीला फॉल लावून मग मी रेडी करून देणार आहे. तर बघू शकतात 9 वाजलेले ते 10 वाजेशी येणार आहे. तर चला बाय, तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.